प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी जातीवंत म्हशीमध्ये जे प्रामुख्यानं पाच ते सहा गुणधर्म आहेत, त्याच्यामध्ये मुर्रा जातीच्या म्हशीमध्ये शिंगांची ठेवण ही गोलाकार असावी, चेहरा निमुळता असावा, शरीराचा बांधा लांब लचक आणि मजबूत असावा आणि मागच्या दोन्ही पायाच्यामध्ये कासेचा बांधा मोठ्या प्रमाणात असणं गरजेचं आहे. जनावर निवडत असताना जनावराच्या शरीराचा मध्यम बांधा आणि चारी कासेच्या सडांचा जी कास आहे ती भरगच्च असल्यामुळं अशा प्रकारचे जनावर निवडत असताना त्याचं दूध उत्पादनाला त्याची यामागं चालना मिळते. याचबरोबर कासेची ठेवण चारी सडाची सारखी असली पाहिजेत आणि त्याच्या पुढच्या बाजूला पोटाच्या खाली ज्या रक्ताच्या शिरा ज्या गेलेल्या आहेत त्या दोन रक्ताच्या शिरा खालच्या बाजूच्या ज्या म्हशीच्या प्रॉमिनंट म्हणजे एकदम मोठ्या असतील ते जनावर शेतकऱ्यांनी निवडणं गरजेचं आहे. आणि शक्यतो म्हैस निवडत असताना पहिल्या वेतामध्ये म्हैस निवडणं गरजेचं आहे, दुसऱ्या वेतामध्ये असलेली म्हैस निवडणं गरजेचं आहे आणि तिसऱ्या वेतामध्ये किंवा चौथ्या वेतामध्ये म्हैस निवडणे चुकीचे ठरेल. कारण जनावर दूध देत असताना पहिल्या वेतामध्ये देतं, त्याच्यापेक्षा दुसऱ्या वेतामध्ये जास्त देतं आणि दुसऱ्यापेक्षा तिसऱ्या वेतामध्ये जास्त देतं, अशी याची दूध वाढीचा क्रम असल्यामुळं शेतकऱ्यांनी जनावर निवडत असताना हत्तीसारखं मोठं जनावर न घेता मध्यम बांधा, कासेची ठेवण मजबूत आणि दोन्ही पोटाच्या खाली दोन्ही रक्ताच्या शिरा ज्या प्रभावीपणे दिसतील अशा जनावराची निवड करणं गरजेचं आहे. जातीवंत जनावराच्या वैशिष्ट्यानुसार, मुर्रा जातीच्या वैशिष्ट्यानुसार त्या म्हशीनं एका दिवसाला सरासरी दहा ते बारा लिटर दूध देणं अपेक्षित आहे. अशा प्रकारची जनावराची निवड करणं प्रामुख्यानं असते. आणि ज्या वेळेला आपण त्या जनावराची धार काढतो त्यावेळेला पूर्वीच्या पद्धतीनं चिमटीमध्ये धरून धार काढणं ही पद्धत पूर्वीची चुकीची आहे. अशा पद्धतीनं धार काढल्यामुळं जनावरांच्या सडांचा जो आकार आहे तो कमी जास्त होतो आणि किंबहुना त्याची लांबी वाढते. त्यामुळे ह्या पूर्वीच्या संकल्पनेला फाटा देऊन सध्या दूध उत्पादन वाढीसाठी आणि जनावराचं चांगलं दूध वेळेत आपल्याला मिळण्याच्या दृष्टिकोनातून मिल्किंग मशीन म्हशीला वापरणं गरजेचं आहे आणि ती अद्ययावत आहे. आणि सध्या शास्त्रीय दृष्टिकोनातून प्रगतशील शेतकरी प्रगतशील गोठ्यामध्ये सगळ्या प्रकारच्या म्हशींना धारा काढण्यासाठी मिल्किंग मशीनचा वापर करतात आणि ते सध्या सध्या शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि जा जनावरांची निवड करत असताना हत्तीसारखं जनावर निवडलं तर आपल्याला त्या जनावरापासून जे अपेक्षित दूध आहे ते मिळत नाही आहे, किंबहुना ते दूध आपल्याला कमी प्रमाणात मिळतं. त्यामुळे जनावराची निवड करणे अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि याचबरोबर ज्यावेळेला आपण कासेचा बांधा बघतो त्यावेळेला चारही सडामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येता कामा नये, जेणेकरून त्याला पूर्वीच्या गाभण असताना किंवा पूर्वी दूध देत असताना त्या सडाला होणारा स्तनदाह, त्याला मस्टायटिस म्हणतात, की ह्या स्तनदाहामुळं सडामध्ये सडी तयार होऊन ते सड निकामी होणे, किंबहुना त्या वेतामध्ये त्या म्हशीचं जे मिळणारं दूध आहे ते कमी प्रमाणात मिळणे किंवा एक एक किंवा दोन सडामध्ये पूर्ण बंद अवस्था असणे, यासाठी कासेच्या आकारमानानुसार चारी सडांची ठेवण आणि चारी सडांची चाचपणी करणं ह्या दुग्ध व्यवसायामध्ये अतिशय क्रमप्राप्त आहे.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.